आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आत्ताचा हा क्षण केवळ तुमचा आहे. ते कसं ते आपण आता बघूया. आपल्याला वाटतं पुष्कळ वेळ आहे अजून, हातातली कामं निपटू, सगळ्या कटकटी निस्तरू, मजबूत पैसा कमवू, घर घेऊ, गाडी घेऊ, मग जगू मस्त मनासारखं. इतकं काम राहिलंय, इतक्या कमिटमेंट्स, नात्यांचे गुंते, कर्जाचे हप्ते, सगळं संपेलच की कधीतरी, मग जणू जगू आपण मनासारखं. अडथळ्यांच्या या शर्यतीत धावता धावता अचानक एक दिवस माझ्या लक्षात आलं, आपण तर जगतो आहोत आत्ता सुद्धा, आत्ता सुद्धा आपण जगतोच आहोत. मग मला कळलं, सुखाकडे नेणारा कुठला रस्ता नसतोच, सुख हाच एक रस्ता असतो. सुखाने जगण्यासाठी कसली तरी वाट पाहत राहू नका. शिक्षणाची कटकट संपण्याची, या गोष्टीची, त्या गोष्टीची, उन्हाळ्याची, पावसाळ्याची, हिवाळ्याची, महिन्याच्या एक तारखेची, कसलीच वाट पाहू नका. या रस्त्यावरून सुखाच्या गावी नाहीच पोचता येत. जगायचं ना मस्त मनासारखं, ते आत्ताच, याच क्षणापासून. एक दार बंद झालं की त्या क्षणीच दुसरं उघडतं, पण बंद झालेल्या दाराकडे आपण इतके हिरमसून इतका वेळ पाहत बसतो की नवं दार आपल्यासाठी उघडलं आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. भूतकाळची चिडचिड पुसून स्वच्छ केलेल्या पाटीवरच भविष्यकाळाचं चित्र रेखाटता येतं. जुन्या बेड्या फेकल्याशिवाय नव्या दिशेने उभं राहता येत नाही. म्हणूनच आजपासून स्वतःला एक प्रार्थना करा. कालचा दिवस मला खूप काही शिकवून गेला हे खरं, पण मी आज जे करीन त्यावर माझा उद्या आकारला येईल हे मला समजलं पाहिजे. आजचा दिवस मी उमेदीनं, हिमतीने, जिद्दीने आणि मनापासून जगेन, कारण हा दिवस माझ्या आयुष्यात पुन्हा कधी उगवणार नाही हे मला ठाऊक आहे. आजचा दिवस ही माझ्या आयुष्याने मला दिलेली शेवटची संधी असू शकेल. उद्याचा सूर्योदय मी पाहीनच याची काय खात्री? आज मी हरणार नाही, मागे पाहणार नाही, अश्रू ढाळणार नाही, एकही संधी हातची जाऊ देणार नाही. आज मी माझ्या आयुष्यातल्या सर्वात मौल्यवान संपत्तीची उत्तम गुंतवणूक करीन, म्हणजे वेळ. आज मी निदान एक पाऊल तरी पुढे टाकीन, निदान एक काम पूर्ण करीन, निदान एक अडथळा ओलांडीन, निदान प्रयत्न तरी करीनच करीन. आज मी चिडणार नाही, वैतागणार नाही, धुमसणार नाही. मनावरचं निराशेचं मभळ हटवून आज मी प्रसन्न हसेन. आज मी जमिनीवर पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न करीन आणि आकाशात नजर लावून तिथे चमकण्यासाठी, तिथे चमकणारी माझ्या स्वप्नांची नक्षत्र डोळे भरून पाहीन. आज निदान मी एवढं तरी करीन. म्हणूनच आजचा दिवस हा शेवटचा दिवस म्हणून जगा, तर आणि तरच तुम्ही सुखी राहाल. कारण कधी कधी सगळंच चुकत जातं, नको ते हातात येतं, हवं ते हुकत जातं. त्यामुळे आयुष्यातला प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा, समाधानाने जगा. समाधानासारखं औषध या जगात कुठेच नाही. ते औषध मिळवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा.